बैल आभाळाची कृपा, बैल धरतीचा जप, काळ्या मातीची पुण्याई, बैल फळलेले तप, बैल चंद्राचा वंशज, बैल सूर्याचा वारस, बैल माझ्या गोट्यातील पिढ्यापिढ्यांचा प्रवास, बैल घामाची प्रतिमा, बैल श्रमाचे प्रतीक, बैल माझ्या शिवारात काढी हिरवे स्वस्तिक. आज बेंदूर कृषी संस्कृतीतला एक महत्त्वपूर्ण दिवस. वर्षभर आपल्या धन्यासाठी इमाने इतबारे राबणाऱ्या बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. सर्वप्रथम सर्व शेतकरी बंधूंना बेंदूर सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण या नवीन व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत बैलपोळा बेंदूर या सणाविषयी थोडक्यात माहिती. बैलपोळा हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करतात. हा सण आषाढ महिन्यात येतो आणि तेथूनच सणांची सुरुवात होते. एक म्हण आहे, बेंदूर सणाचा लेंडूर, आखिती सणाची निश्चिती. प्रदेशानुसार साजरा करण्यात येणारा बैलांचा सण आहे. हा एक मराठी सण असून हा विशेषतः महाराष्ट्रात विदर्भातील सीमेवर असणाऱ्या मध्य प्रदेश आणि तेलंगणा सीमा भागात सुद्धा हा सण साजरा होतो. असा सर्जा राजाचा सण म्हणजेच पोळा. हा दिवस बैलांचा विश्रांतीचा दिवस असतो. पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना आमंत्रण देण्यात येते. पोळ्याला त्यांना नदी किंवा ओढा अशा ठिकाणी नेऊन मनसोक्त पोवायला देऊन नंतर चारा देऊन घरी आणतात. या दिवशी बैलाच्या खांद्याला हळद व तुपाने शेकतात. यालाच खांदा शेकणे असेही म्हणतात. त्यांच्या पाठीवर रंगीबेरंगी चित्रे काढली जातात. नक्षीकाम केलेली झूल, अंगावर गेरूचे टिपके, शिंगांना बेळगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळा, नवीन वेसण, नवा कासरा, पायात करदोड्याचे तोडे घातले जातात. त्यांना खायला गोड पुरणपोळीचा नैवेद्य देतात. घरातील स्त्रिया पारंपरिक वेशात तयार होतात. घरात पुरणपोळी बनवली जाते. काही ठिकाणी करंज्या व चकल्या पण बनवतात. यानंतर घरातील सर्वजण मिळून बैलांची पूजा करतात, त्यांचे औक्षण करतात व त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खायला देतात. बेंद्रा दिवशी बैलांना पूर्ण दिवस आराम करायला देतात. शेतीच्या कोणत्याही कामासाठी त्यांना जुंपले जात नाही. शेतकरी आपल्या लाडक्या बैलाची या दिवशी प्रेमाने काळजी घेतात. यानंतर गावातील सर्व बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. गावातील सर्व आबालवृद्ध, लहान मुले मुली, स्त्रिया पारंपरिक वेशात या मिरवणुकीत आनंदाने सहभागी होतात. गावाच्या वेशीपर्यंत या मिरवणुका काढल्या जातात. काही गावांमध्ये बैलजोडींच्या सजावटीची स्पर्धाही आयोजित केली जाते. यावेळी उत्कृष्ट सजावट केलेल्या बैलजोडीला बक्षीस दिले जाते. मिरवणूकवरून घरी आल्यानंतर घरच्या जाणकार स्त्रिया आपल्या लाडक्या बैलजोडीवरून भाकरीचा तुकडा ओवाळून टाकतात. त्यांचे औक्षण करत त्यांना घरात घेतात. घरी आल्यानंतर सायंकाळी त्यांची दृष्टही काढली जाते. या दिवशी बैलांची निगा राखणाऱ्या बैलकरी घरगड्यास नवीन कपडे देण्यात येतात.
संध्याकाळी कर तोडण्याचा कार्यक्रमही असतो. गावाच्या वेशीवर चालणारा हा एक पारंपरिक सोहळा आहे. अशा या बेंदूर सणाविषयी एक छोटीशी कविता. पौर्णिमा आषाढाची आली घेऊन सणाला, कृषीवल आनंदाने सजवितो हो बैलाला. आला आला शेतकऱ्यांचा बेंदूर सणाच्या बैलपोळ्याचा सण मोठा. हाती घेई सण वाट्या आता शेंदुरले गोटा. आता बांधा रे तोरण सजवा रे घरदार. शिंगे रंगवली बाशिंगे बांधली चढविल्या झोली ऐनदार. सण एक दिन बाकी वर्षभर, ओझे मरमर ओढायचे, ओझे मरमर ओढायचे. अशा प्रकारे शेतात राबणाऱ्या शेतकऱ्यांसाठी त्यांची बैले म्हणजे जणू पोटची पोरच. आपल्या मालकासाठी ही बैलजोड शेतात इमानाने राबते आणि याच इमानाची जाणीव ठेवून काही अंशी त्यांची परतफेड म्हणून बैलपोळा किंवा बेंदूर हा सण साजरे केला जातो. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.